SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरमध्ये सौरव खंडागळे आणि अनिकेत खंडागळे या दोन तरुणांना काही लोकांनी बेदम मारहाण केली. जखमी तरुणावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कॅम्प क्रमांक 4, OT section, Bhim colony परिसरात बुद्ध पौर्णिमेनिमित्त स्थानिक नागरिकांनी फुलांचे हार अर्पण करण्यासाठी बुद्धविहाराला कुलूप लावले होते. यावरून मारामारी झाली. त्यात सौरव खंडागळे आणि अनिकेत खंडागळे या दोन तरुणांना काही लोकांनी मारहाण केली. दोन्ही तरुणांना मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
आज बुद्ध पौर्णिमा होती. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आम्ही विहारामध्ये हार टाकायला गेलो होतो. हार टाकता प्रसंगी बुद्धविहाराला टाळा लावला होता. तर टाळ्याची चावी कुठे ते विचारायला गेलो, त्यावरनं हे झगडे झाले. टाळा लावला होता, टाळा खोलला नाही हार टाकण्यासाठी.
ताला कोणी लावलेला होता?
टाळा तिकडच्या लोकांनी लावलेला, कोणी लावलेला ते नाही माहिती. खाली लावलेला, विहाराच्या बाजू आसपास लोक राहतात, त्यांनी टाळा तर नाही लावला पाहिजे.
रोज रात्री 12 वाजेपर्यंत ओपनच राहतो.
एवढ्या वर्षी कधीच झालं नाही आपली घटना, पट्ट आज झाली.
त्यामुळे टाळा खोलला नाही, त्यावरनं वाद झाले. हार टाकू नाही दिला आम्हाला. भीम कॉलनी, संबोधी बुद्ध के. अभी वही हमको जो करने का था, हार डालने का था, इन्होंने डाल के नहीं दिया. हमको न्याय मांगता, बाकी कुछ नहीं.
अभी कुछ मारामारी हुआ है क्या?
हाँ, मारा मारी हुआ, दो बच्चे लोग को लग गया है.
निकल के बाहर वो लोग ने ढकल दिया.
मारा उधर पाँच छह लोग थे, उन्होंने मारा. सब बहुत लोग थे, ऐसे 10-15 लोग थे. महानगरपालिकेला विनंती आहे की बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व टाळे ओपन पाहिले होते, त्यांनी टाळे लावले होते बुद्धविहाराला. दोन मुलांना मारलं, ते टाळे खोलले नाही म्हणून, खोलू नाही दिले आम्हाला, हार नाही टाकून दिला. तर सर्व महानगरपालिकेला विनंती आहे की असे टाळे वगैरे लावणे, स्वतःकडे चाव्या घेऊन घ्यावं विहाराच्या. त्यांना ज्यांना लागले त्यांच्यावर, त्यांनी इकडे उपचाराला ॲडमिट झाले, त्यांनी कंप्लीट केली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.